रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका

बघा की राष्ट्रीय ओबीसी महासंघाची स्थापना दोन हजार सोळाला झाली आणि तेव्हापासून या देशाच्या संविधानातील कलम तीनशे चाळीसप्रमाणे या देशातील साठ टक्के ओबीसी समाजाला केंद्र आणि राज्य सरकारने ज्या ज्या सोयी आणि सवलती द्यायला पाहिजे ज्या मागील सत्तर वर्षामध्ये आम्हाला मिळाल्या नाही त्या मिळवून घेण्याकरता आम्ही सातत्याने केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्यापुढे आमचे हे प्रश्न अधिवेशनाच्या माध्यमातून निदर्शनाच्या माध्यमातून मोर्चाच्या माध्यमातून मांडत असतो आतापर्यंत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे आठ अधिवेशन पार पडले ज्याच्यामुळे चौवेचाळीस शासन निर्णय केंद्र आणि राज्य सरकारला काढावे लागले हे आमचं सात ऑगस्ट एकोणीस दोन हजार चोवीसला हो घातलेलं नववी अधिवेशन आहे हे पंजाब राज्यातील अमृतसर येथे होत आहे या अधिवेशनामध्ये प्रामुख्याने या देशामध्ये दे ओबीसी समाजाची जातनी या जनगणना करण्यात यावी स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं आरक्षण पूर्ववत ठेवण्याकरता संविधानातील करम तीनशे बेचाळीस डी सिक्स आणि त्रेचाळीस टी सिक्समध्ये बदल करण्यात यावा डिस्ट्रिक्ट कोर्टपासून तर सुप्रीम कोर्टापर्यंत न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आरक्षण ओबीसी समाजाला लागू करण्यात यावं सर्व विद्यार्थ्यांना शंभर टक्के स्कॉलरशिप देण्यात यावी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न देण्यात यावं नॉन क्रिमिलियलची अट रद्द करावी आणि जोपर्यंत अड्ड र अट रद्द होत नाही तोपर्यंत वीस लाखाची मर्यादा करावी अशा प्रकारच्या बेचाळीस मागण्यांवरती या अधिवेशनामध्ये मंथन होणार आहे आणि होऊन तशा प्रकारचे ठराव पारित करू आम्ही ते केंद्र सरकारकडे पाठवू त्याचा पाठपुरावा करू आणि त्या मागण्या मान्य करण्याकरता केंद्र सरकारला बाध्य करू अशा प्रकारची भूमिका घेऊन हे सात ऑगस्ट दोन हजार चोवीसचं अ अधिवेशन पंजाब राज्यातील अमृतसर येथे पार पडते आहे या अधिवेशनाला संपूर्ण देशातील ओबीसी बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने या अधिवेशनात सहभागी व्हावं आणि ओबीसीला न्याय मिळवून घेण्याकरता मदत करावी सहकार्य करावी असे आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो आहे